त्यांनी पहिल्याच श्लोकात सांगितलंय, आयु सत्व बल आरोग्य सुखप्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिराः हृद्या आहार सात्विक प्रिया. त्यांनी सांगितलं तुम्हाला आयु पाहिजे, हो म्हणा.
हो.
आयुष्य पाहिजे, दीर्घायुष्य पाहिजे, हो पाहिजे. आयु सत्व पाहिजे, हो पाहिजे.
हो.
आयु सत्व बल पाहिजे, हो पाहिजे.
पाहिजे.
आयु सत्व बल आरोग्य पाहिजे, हो पाहिजे.
पाहिजे.
बोला हो, तो विचारतोय कृष्ण.
हो. <laughs>
<laughs> कशाला कन्फ्युजन पाहिजे? हे खायचंय साधं जेवण.
बरोबर.
बरं ना, बायकांचं काम पण कमी झालं, हो की नाही?
<laughs>
ते उगाच गाजराचा हलवा करायचा म्हणजे किती वेळ आहे, किती मेहनत आहे.
त्याच्यापेक्षा गाजर खा. <laughs>
<laughs> सुंदर दिसतं, किसलंय नुसतं, लिंबू मीठ घातलं, बस झालं, चला खा, संपलं.
खा आता काय.
तो हलवा बिलवा नको. म्हणजे किती बायकांचं काम पण कमी झालं बघा. त्यावेळचा कृष्ण बिचारा आमचा पण विचार करणारा होता.
बरोबर.
आहाराबद्दल, आहार आपला जिव्हाळ्याचाच विषय आहे, आपला लाडका विषय आहे, तो काही नवीन नाहीच आहे. भयंकर लोकांना आवडतं आहाराबद्दल बोललं की, आणि असं सांगितलं ना की काय पाहिजे ते खा. नॉर्मली ॲलोपॅथीचे डॉक्टर काय पाहिजे ते खा, असं सगळ्या लोकांना फारच बरं वाटतं. त्यातनं लोकांना असं सांगितलं ना की थोडं थोडं जास्त वेळा खात राहा, सारखे दिवसभर खात राहा, मग तर लोकांना ते आहार तज्ञ एकदमच प्रिय होऊन जातात.
नाही, नाही, पण थोड्या थोड्या वेळाने खात राहा, पण हे नाही सांगणार काय खात राहा.
<laughs> हो, एक्झॅक्टली.
मग आपण काहीतरी बनवून बनवून खाणार त्या गोष्टी त्यामध्ये.
आणि कन्फ्युजन होतं, मग काय सापडेल ते खाल्लं जातं खूप वेळेला.
एक्झॅक्टली.
सारखं किती काय बनवत राहणार, म्हणजे हाताला येईल तो, मग चिवडा आला तर चिवडा आला, भणंग आला तर भणंग आला, असं ते.
बरोबर. क्रेव्हिंग्स खूप जास्त, मग ते आपोआप हॅबिट्स होतात त्या गोष्टींमध्ये.
एक्झॅक्टली. सो या अशा सगळ्या खूप गोष्टी आहेत आहाराबद्दल.
नमस्कार, आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर. पण विषयाला जाण्याच्या आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, भरभरून कमेंट्स करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकताय त्या ठिकाणी, आणि आम्ही तुम्हाला उत्तरही वेळोवेळी देणार आहोत त्याच्यावर. आपला स्क्रीनवर मोबाईल नंबरही दिलेला आहे. तुम्हाला जर काही क्वेरी असेल कुठल्या विषयासंदर्भात तर तुम्ही डायरेक्ट कॉलही करू शकताय त्यामध्ये. तर आपण आत्तापर्यंत होमिओपॅथी ह्या विषयामध्ये आहाराचा एक विषय घेतलेला होता. तसंच आपण आज नॅचरोपॅथीमध्ये आहाराचा एक विषय घेणार आहोत की प्रत्येक पॅथीमध्ये आपापले आहार हे वेगळे दिले गेलेले आहेत. आता लॉट्स ऑफ कन्फ्युजन विनयत आहे की ॲलोपॅथीमध्ये एक वेगळं दिलं आहे, होमिओपॅथीमध्ये दिलं आहे, आयुर्वेदिकमध्ये दिलं आहे, नॅचरोपॅथीमध्ये दिलं आहे, डाएटवाल्यांचं एक वेगळं असतं.
वेगळं असतं.
त्यानंतर जिमचं वेगळं आहे, न्यूट्रिशनिस्ट वेगळं आहे, त्यानंतर YouTubeवर जे काही येतंय प्रत्येकजण आपलं एक वेगळा आहार सांगतंय.
न्यूट्रिशनिस्ट वेगळे. हो.
त्यानंतर आपले जे कुकरी शोज असतात त्याच्यामध्ये प्रत्येक एक जण की टोमॅटोमध्ये काय आहे, <chuckles> ड्रमस्टिकमध्ये काय आहे, त्यामध्ये तर आहाराबद्दलचं खूप सारं कन्फ्युजन आपलं मार्केटमध्ये आहे आणि जो जे बघेल ते तो लाईफस्टाईलमध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो.
हो. <laughs> खरंय, खरंय. खरंय. आहे.
तर तुमचं याबद्दल काय म्हणणं असणार आहे?
खरंय. वा स्मिता, खूपच सुरुवात छान केली आहे. मी vinaya punde, मी नॅचरोपॅथ आहे. गेली 28 वर्ष मी नॅचरोपॅथीची प्रॅक्टिस करते. माझं पुणे सातारा रोडवर शिरवळजवळ ग्रीन हिल नावाचं वेलनेस सेंटर आहे, जिथे आपण औषधांशिवाय व्याधीमुक्ती हे अशी शिबिरं घेतो, आरोग्य शिबिरं प्रत्येक महिन्यात असतात, 6 दिवसाची निवासी असतात. आता त्याच्यामध्ये बेसिकली हे मूळ सांगायचा हे उद्देश असा आहे की त्याच्यामध्ये आम्ही आहार हेच औषध, तर आम्ही औषधं देत नाही, त्याच्यामध्ये आहार हेच औषध, म्हणजे तुम्हाला समजेल की आहाराचं किती महत्त्व आहे.
बरं.
आहार हा औषधासारखा आहे, औषधासारखं काम करतो आणि अगदी chronic diseases like diabetes, blood pressure, संधिवात, कॅन्सर, अल्सर यापर्यंतचे सगळे विकार हे केवळ आहारातून बरे होऊ शकतात, कोणतंही औषध न घेता.
हं. हं.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं.
त्यामुळे आज तू विचारलेस ते खूप छान आहे. खूप कन्फ्युजन आहे, खूप जो तो आपल्या आहारावर इतकं विपुल बोललं गेलं आहे. आहाराबद्दल, आहार आपला जिव्हाळ्याचाच विषय आहे, आपला लाडका विषय आहे, तो काही नवीन नाहीच आहे. भयंकर लोकांना आवडतं आहाराबद्दल बोललं की, आणि असं सांगितलं ना की काय पाहिजे ते खा, नॉर्मली ॲलोपॅथीचे डॉक्टर काय पाहिजे ते खा, असं सगळ्या लोकांना फारच बरं वाटतं. त्यातनं लोकांना असं सांगितलं ना की थोडं थोडं जास्त वेळा खात राहा, सारखे दिवसभर खात राहा, मग तर लोकांना ते आहार तज्ञ एकदमच प्रिय होऊन जातात.
नाही, नाही, पण थोड्या-थोड्या वेळाने खात राहा, पण हे नाही सांगणार काय खात राहा.
<laughs> हो, एक्झॅक्टली.
मग आपण काहीतरी बनवून-बनवून खाणार त्या गोष्टी त्यामध्ये.
आणि कन्फ्युजन होतं, मग काय सापडेल ते खाल्लं जातं खूप वेळेला.
एक्झॅक्टली. त्यात
सारखं किती काय बनवत राहणार, मग जे हाताला येईल तो, मग चिवडा आला तर चिवडा आला, भणंग आला तर भणंग आला, असं ते.
बरोबर. क्रेव्हिंग्ज खूप जास्त, मग ते आपोआप हॅबिट्स होतात त्या गोष्टींमध्ये.
एक्झॅक्टली. सो या अशा सगळ्या खूप गोष्टी आहेत आहाराबद्दल. तुम्हाला माहिती आहे की पुस्तकाच्या दुकानात गेलात तर आहारावर जवळजवळ 1/4 पुस्तकाचं दुकान, लायब्ररीत गेलात तर अर्धी लायब्ररी जवळ आहाराबद्दलच असेल.
बरोबर.
सो आहार हा लोकांचा खूप आवडता विषय आहे. पण आम्ही नावडते आहोत, आम्ही जे नॅचरोपॅथ आहोत ना ते नावडते आहोत, कारण आम्ही खूप असं सांगतो की जास्ती खाल तर कमी खाल, कमी खाल तर जास्ती खाल. हे आमचं आहाराबद्दल तू जर एका शब्दात काय आहे मॅडम सांगाल तुम्ही, तर मी एकच सांगेन, जास्ती खाल तर कमी खाल, म्हणजे कमी जगाल.
आणि कमी खाल तर जास्ती खाल, म्हणजे तुम्ही लॉंग लाईफ जगाल, म्हणजे तुम्ही जास्ती खाल.
तर जास्त.
सो हे एक साधं तत्व आहे. त्यामुळे आम्ही फारसे आवडते नसतो लोकांच्यामध्ये आणि म्हणून आमच्याकडे नॅचरोपॅथीमध्ये फारशी गर्दी पण नसते, कारण आहारावर तशी थोडी रिस्ट्रिक्शन देतो. आहार हे औषध असं. तरी पण आम्ही खूप प्रेमाने खिलवतो, भरपूरही खिलवतो आणि चांगलं चांगलं पौष्टिक, सात्विक, चविष्ट असंही खिलवतो. तर म्हणतेस ते बरोबर आहे, कन्फ्युजन आहे. मग आता करायचं काय? या कन्फ्युजनमधून आपल्याला मार्ग काय आहे? तर मी असं सांगेन की तुमचं शरीर, you are your own doctor. तुमचं शरीर, you are your own जज. तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं सतत. तुमचं शरीर हे इनसेन्सिटिव्ह नाही आहे, ते खूप सेन्सिटिव्ह आहे. आणि अन्न पण खूप आपल्याला वाटतं की ते भरा पोटात, ते पण कुठेही जा भरा, नको असलं तरी खा, सगळे खातायत म्हणून खा, यांनी आग्रह केला म्हणून खा, त्यांनी आग्रह केला म्हणून खा, इथे दिसतंय म्हणून खा, खिशात पैसे खुळखुळतायत म्हणून खा.
<chuckles> कोणी पार्टीला बोलवलं तरी खा, म्हणून खा.
सी, असं नाहीये. तुमचं शरीर ना तुम्हाला सांगत असतं काय खा, काय खाऊ नकोस, केव्हा खा, केव्हा खाऊ नकोस. फक्त तुमचं लक्ष तुमच्या शरीराच्या संवेदनांकडे असायला हवं. आमच्याकडे नैसर्गिक भूक ही पण त्याचा पण एक मोठाच विषय होऊन जाईल, पण आपलं स्वतःकडे लक्ष असायला. पहा ना, तुम्ही जेव्हा आपण महिला स्वयंपाकघरात जातो बांगड्या सरसवून, आता बांगड्या जरा कमीच घालतात, पण असं आपण स्वयंपाकाला चला आता स्वयंपाक करूया, त्यावेळेला पटकन असं एखाद्या वेळेला मनात येतं आज ना काहीतरी छान गोड करूया, येतं की नाही मनामध्ये? किंवा ना असं येतं स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी, किंवा काही वेळेला घरातलेही लोक सांगतात, ए आज ना काहीतरी चमचमीत कर, तुझी ती मस्त भाजी असते ना ती कर, असं आपल्याला सांगतात पण लोक. म्हणजेच काय आहे, किंवा आपण हॉटेलमध्ये जेवायला बसल्यानंतर लक्षात येतं 5-6 जण बसले असू तर प्रत्येकाचा चॉईस हा वेगळा वेगळा असतो. कोणाला दहीवडाच खावा असा वाटतो, तर कोणाला चमचमीत भाजी खावीशी वाटते, तर कोणाला काहीतरी फ्राईड खावंसं वाटतं, तर कोणाला काही खावंसंच वाटत नाही, नाही मला नुसतं थंड चालेल काहीतरी. म्हणजे हे जे आहे हे प्रत्येकाच्या आपल्या इच्छेनुसार त्यांचं शरीर त्यांना सांगत असतं.
बरोबर.
So the better जज is you, your own body आणि त्याच्या संवेदना. काय सांगतं शरीर ते तुम्ही खा. पहा ना, तुम्ही गरोदर बायकांना बघितलं असेल, त्या खूप वेळेला खडू खातात. तुम्ही लहान मुलांना बघितलं असेल, ते माती खातात. अगदी चप्पल दिसली ना तर ते जातात रांगत रांगत पटापट. त्यांना माहिती असते चप्पलच्या खाली माती आहे ते, आणि आपल्याला त्यांना थांबवता थांबवता मुश्किल होते. ते मातीचा प्रयत्न करतात, अगदी कुठे बारीक त्यांच्या डोळ्याला कशी सापडते दिसते कळत नाही, पण तेवढी ते धूळ याच्यावरची बरोबर चाटतात. का बरं? त्यांना आतूनच सेन्सेशन आहे की मला काही न्यूट्रिएंट्स, काही मिनरल्स माझ्या शरीरात हवे आहेत.
मग ते त्यांना माहिती आहे, त्यांना कसं माहिती आहे? पण त्यांना आतून गायडन्स आहे की त्या मातीमधून त्यांना मिळणार आहे. त्यांना कॅल्शियम हवे असेल तर मिळणार आहे, त्यांना आयर्न मिळणार आहे, त्या मातीमधून झिंक मिळणार आहे. त्या मातीमध्ये सगळीच मिनरल्स असतात, त्यामुळे त्यांना हे माहिती आहे की मातीमधून मिळणार आहे. सो त्या बाईला, गरोदर बाईने कुठे न्यूट्रिशनचा फारसा अभ्यास केलेला असतो, पण तिला माहिती आहे की खडूमधून मला कॅल्शियम मिळणार आहे, किंवा ती पाठीवरची पेन्सिल असते ती खाते, तिला माहिती असतं की याच्यामधून मला हे, तिला म्हणजे आतून ते खावंसं वाटतं, कारण तिच्या शरीराचा तो कॅल्शियमचा डिमांड असतो. सो या गोष्टींवरनं आपल्याला लक्षात येईल की तुमचं शरीर तुम्हाला आतून सांगत असतं की तुम्ही काय खा, कधी खा, केव्हा खा. तुम्ही एक बघितलंय का, पाणीपुरीवाला आणि पावभाजीवाला आणि भेळपुरीवाला असा बघितलाय, आणि त्याला विचारा किंवा तुम्हाला लक्षात येईल त्याचा पीक आवर कोणता असतो? संध्याकाळचा, हो की नाही? संध्याकाळी गेलात ना तर पाणीपुरीवाला, भेळपुरीवाला सगळे फुल फुल असतात. 6-6:30च्या वेळेला त्यांच्याकडे तुम्हाला वेटिंगच असतं, तुम्हाला पटकन मिळत नाही. का बरं? ती खरी तुमची भुकेची वेळ आहे. त्यावेळेला सगळेजण, तुम्ही भले ऑफिसमध्ये असलात तरी 10 मिनिटाचा ब्रेक घेता आणि जाऊन येता पटकन, आम्ही जरा खाली जाऊन येतो.
<chuckles>
मग ते आता काही सोयीने बिचारे नुसतंच चहा पिऊन येतात, काही वडापाव खाऊन येतात, पण ती खरी भुकेची वेळ आहे ना, ती तिन्ही सांजेच्या आतली, सूर्यास्ताच्या पूर्वीची ही खरी भुकेची वेळ आहे. त्यावेळेला आपल्याला भूक लागलेली असते. घरात पण बायका बघा तुम्ही, तिन्ही सांजे संध्याकाळच्या वेळेला काहीतरी तोंडात टाकतात, चिवडा तरी खातील, वेफर्स तरी खातील, समथिंग काहीतरी तोंडात टाकलं जातं. म्हणजे ती खरी भुकेची वेळ ही आपली सूर्यास्तापूर्वीची 6 वाजताची. असं आपल्याला शरीर सगळं काही सांगत असतं. सो आपण थोडासा वेळ घेऊन आपल्या शरीराला विचारावं, बेटा तुला काय खावंसं वाटतंय? त्या डॉक्टर काय म्हणतात जाऊ दे, ते न्यूट्रिशनिस्ट काय म्हणतात जाऊ दे, ते डायटिशियन काय म्हणतात जाऊ दे, ते डॉक्टर काय म्हणतात जाऊ दे, तुमचं शरीरातून काय सांगताय हे महत्वाचं आहे.
पण जो डायबिटीसचा पेशंट आहे त्याचं शरीर आतनं तर शुगरच सांगणार आहे, मग ते कसं करायचं त्यामध्ये?
नाही, नाही, तुम्हाला हे त्याचं खरं सांगत नाही. तुम्हाला माहिती आहे का की क्रॉनिक आजार असतात त्यांना खरी भूक नसतेच नसते. जे असे जुने ज्या व्याधी आहेत, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, संधिवात आहे, खूप जुना टायफॉइड आहे, तुम्ही बघितलं तापामध्ये सुद्धा तुम्हाला भूक नसते. ताप आला असेल, सर्दीची सुरुवात जरी झाली तरी तुम्हाला त्या दिवशी जेवावंसं नाही वाटत. म्हणजे मला आज ना काही खायचंच नाहीये, मला नाही काही खायचं, गरम गरम काहीतरी पिते. म्हणजे काय होतं की तुमचं शरीर जेव्हा आजारी असतो आणि विशेष करून क्रॉनिक, हे डायबिटीस लोकांना खरं म्हणजे भूकच नसते.
हे तर कन्फ्युजन आहे, कारण हे डॉक्टरनी, सॉरी परत टीका होईल ही, पण हे त्यांनी औषधं दिलेली असतात, त्याच्यामुळे त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही खात राहा. आणि त्यांना एक ते मनामध्ये बसलेलं असतं की औषधं घेतल्यानंतर नक्कीच खायला पाहिजे, कारण डायबिटीसच्या गोळ्या असल्यामुळे त्यांना ते खायला लागतं.
पण मग ते जे म्हणतात की त्याचं जे क्रेविंग्स होतात खाण्याचे, की आम्हाला ह्या वेळेत खायलाच लागतं नाही तर थरथरतं.
आणि हां, because of the medicines, because of the medicines.
बरं.
तुम्ही जर मेडिसिन्स घेत नसाल ना आणि तुम्ही डायबिटिक आहात, तुम्हाला भूकच नसते.
हं.
भूक नसते या कुठल्याही, बघ ना, साधा ताप आल्यानंतर तुझी भूक जाते की नाही सांग मला. ताप आल्यानंतर तुम्हाला खावंसच नाही वाटत. एक दिवस साधी सर्दी झाली तरी तुझ्या खाण्यावर परिणाम होतो. म्हणजे हा नियम आहे निसर्गाचा की when you R sick तुमचं ॲपेटाईट जातं.
हं.
हा निसर्गाचा नियम आहे. सो हे जे खातात ते एक तर औषधांमुळे खातात,
हं.
ठीक आहे, आणि त्यामुळे त्यांचं गडबड होते आणि म्हणून त्यांना ते खायला लागतं सारखं सारखं, कारण ती औषधं आत गेली की ते डिमांड करतात, काय पचवू आम्ही, इन्सुलिन गेलं आहे आतमध्ये, ते डिमांड करतात आता काय पचवायचं, आता काय पचवायचं.
हं.
सो त्यांना ते खाण्याची, आणि डॉक्टरनी पण सांगितलेलं असतं पोट रिकामा ठेवू नका, थोडं थोडं खात राहा, असं तेच सायकोलॉजिकल बसलेलं असतं.
हं. पण जे आता सुरुवात झालेली आहे आहारावर सगळ्या गोष्टी चर्चा किंवा एक डाएट चार्ट फॉलो होतो सगळ्या याच्यामध्ये, की तुम्ही इतक्या वाजता हे खायला पाहिजे, कडधान्य आपण करतो त्याच गोष्टी ज्या पूर्वजांनी सांगितलेल्या आहेत, की कडधान्य खायला पाहिजे, भाकरी खायला पाहिजे.
बरोबर आहे. हो, आता पुन्हा आले ते मिलेट.
ठीक आहे. आता आता हां, मिलेट्स आलेले आहेत त्यामध्ये, ऑर्गॅनिक फूड आलेलं आहे त्यामध्ये.
<laughs>
ठीक आहे.
खरंय.
पण आपण ते सगळा आहार घेत असताना सुद्धा आपली फूड हॅबिट्स ज्या आहे, बाहेरच्या आहाराकडे आपला ओढ जास्त असतो तिथे. वेट गेन आणि वेट लॉससाठी आपण जरी ह्या गोष्टी केल्या आत्ता, कारण त्याच्यासाठी मार्केट खूप मोठं आहे त्या ठिकाणी.
हो.
पण जर आहार व्यवस्थित नसेल आणि आपण जर एकदम अचानक वेगळ्या आहारावर शिफ्ट होणार असू त्यात, तर त्यामध्ये आपल्याला कितपत त्रास होतो सगळ्या गोष्टी?
नाही नाही, नैसर्गिक आणि कमी आहार असेल तर तुम्हाला त्रास होत नाही.
हं.
जो काही त्रास असेल तो सायकोलॉजिकल आहे.
हं.
भूक पण ही ना एक खरी भूक असते नैसर्गिक, आणि दुसरी असते सायकोलॉजिकल.
हं.
सी, आपल्याला सायकोलॉजिकल भूक लागलेली असते, अरे 9 वाजले असं आपण म्हणतो, जेवणाची वेळ होऊन गेली.
हं. बरं.
म्हणजे खरी भूक नसतेच, पण जेवणाची वेळ झाली म्हणजे ती सायकोलॉजिकल भूक असते की आता जेवायचं.
जेवायचं. बरं.
सो भूक पण ही खूप फसवी असते, नैसर्गिक असते आणि सायकोलॉजिकल असते किंवा हॅबिच्युअल असते.
<chuckles>
तर त्यामुळे तसं काही नाही आहे. आणि तुम्ही जर you go back to nature तर तुम्हाला निसर्गच सांगत असतो.
आहाराचं.
आणि खरं सांगू का स्मिता, आपल्याला कमी आहाराचीच गरज असते. जास्ती प्रॉब्लेम्स हे जास्ती आहारामुळे होतात. शरीराला जेवढं पाहिजे ना थोडं गरज असते शरीराला, खूप गरज नाही. सर मायक्रोन्युट्रिएंट्स, विटॅमिन्स पण किती मायक्रो लागतात, असं काही खूप लागत नाहीये की हे 2 ग्लास गाजराचा रस प्यायचा आहे.
नाही, पण मग हे जे चाललेलं आहे की प्रोटीनची कमतरता आहे, व्हिटॅमिन्सची कमतरता आहे त्यात.
हे चाललेलं आहे कारण हे कमर्शियलायझेशन आहे. ह्याच्यामधलं एक तुम्हाला गंमत सांगते, ती म्हणजे हे सगळं आहारशास्त्र हे कमर्शियलाइज्ड आहे. हे आमचे हर्बल घ्या, आता ते लोक ओरडतील आपल्या नावाने म्हणून मी आता त्याच्यावर जास्ती बोलत नाही. हे हर्बल घ्या, या मेडिसिन्स घ्या, या गोळ्या घ्या, या कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, हे सगळं याच्यामागे कॉमर्स आहे. याच्यामागे खरी तुमचं वेलबिंगचा विचार नाही आहे. तुमचा वेलबिंगचा विचार सिन्सिअरली तुमचं शरीरच करतं आणि ते सांगतं तुम्हाला काय पाहिजे ते. त्याच्यात उपासाचं पण खूप महत्त्व आहे.
<chuckles>
सो जेव्हा नाही खावंसं वाटत ना तेव्हा नाहीच खायचं, जबरदस्ती खायचंच नाही, असं आहे. आता याला एक ही म्हणते तसं कन्फ्युजनला आपल्याला एक थोडं एंड शेवटाकडे येऊ शकतो आपण, की मग आधार कोणाचा आहे? आपण भारतीय संस्कृतीमध्ये भगवद्गीतेला मानतो, आपण भगवद्गीता मानतो, आपण कृष्णाला मानतो. कृष्णाने भगवद्गीतेमध्ये संपूर्ण आहारशास्त्राचं कन्फ्युजन क्लिअर केलंय फक्त 3 श्लोकामध्ये. त्यांनी जास्त ते बोलतच नाहीत. सबंध एवढा आहाराचा गवगवा करायचं काही कारण नाहीये. 3 श्लोकामध्ये सांगितलंय त्यांनी. पहिल्याच श्लोकात सांगितलंय, आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिराः हृद्या आहार सात्विक प्रिया. त्यांनी सांगितलं तुम्हाला आयु पाहिजे, हो म्हणा, आयुष्य पाहिजे, दीर्घायुष्य पाहिजे, हो पाहिजे.
हो.
आयु सत्व पाहिजे, हो पाहिजे.
हो.
आयु सत्व बल पाहिजे, हो पाहिजे.
पाहिजे.
आयु सत्व बल आरोग्य पाहिजे, हो पाहिजे.
पाहिजे.
बोला हो, तो विचारतोय कृष्ण.
हो. <laughs>
<laughs> आयु सत्व बल आरोग्य सुख पाहिजे, हो पाहिजे.
पाहिजे.
प्रीती पाहिजे, हो पाहिजेच. विवर्धना, आणि हे सगळं वाढतं पाहिजे, हो वाढतं पाहिजे.
ते नक्कीच पाहिजे.
<laughs> श्रीकृष्ण किती मुद्द्याचं बोलतात आणि थोडक्यात बोलतात.
<laughs>
हे सगळं पाहिजे ना तुम्हाला, मग ते सनातन बघा. तेव्हा पण माणसांना तेच हवं होतं, आत्ता पण तुला तेच हवंय, याला तेच हवंय, याला तेच हवंय.
तेच. बरोबर.
सी, भगवद्गीतेचं ज्ञान किती सनातन आहे. तेव्हाही त्या माणसांना तेच हवं होतं, आत्ताही माणसांना तेच हवंय. मग त्यांनी सांगितलं उत्तर पाहिजे का उत्तर?
नक्कीच पाहिजे.
<laughs>
<laughs>
रस्याहा, कसा आहार घ्याल? बाकी हे सगळं सोडा कन्फ्युजन, जाऊ दे सगळ्यांचं नॉलेज तिकडे.
हं. हं.
रस्याहा, रसपूर्ण. कशात रस आहे? भाज्या आणि फळं, मोड आलेली कडधान्य, रस आहे ना, चावला की तरी रस.
बरोबर. हो.
रस्याहा स्निग्धाहा, ज्याच्यात तेल आहे, ज्याच्यात तूप आहे, म्हणजे गाईचं तूप खा.
हं. हं.
मॉडर्न डॉक्टर काही पण सांगू दे, गाईचं तूप खा.
हं.
स्निग्ध हा तेल, पण ती आता हे रिफाईंड परत कमर्शियल आलंय सगळं, रिफाईंड खाऊ नका, घाण्याचं तेल खा, तेल बिया खा, त्याच्यामधून तेल मिळतं तुम्हाला.
बरोबर. हं. बरोबर.
तीळ खा, जवस खा, शेंगदाणे खा, खोबरं खा, बदाम खा थोडेसे, तर तेल बिया खा.
हं. ओके.
रस्या स्निग्धा, ही स्निग्धता आपल्या शरीराला पाहिजे.
हं.
पहा त्यावेळेला कुठे डायटिशियन होते, सगळं सांगितलं त्यांनी व्यवस्थित. रस्या स्निग्धा स्थिरा, टिकणारा आहार घ्या जो टिकेल.
हं.
सी, आपण कालची बिर्याणी आणली हॉटेलमधून, ती आज सकाळी आपण खाऊ नाही शकत, ती टाकून द्यायला लागते, इतकी ती बेकार झालेली असते.
नाही खाऊ शकत. बरोबर.
टिकणारा, पण घरी केलेला एखादा पदार्थ टिकू शकतो किंवा कच्चा असेल तर तो टिकू शकतो.
हं. हं.
रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या, दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे, ते पण सांगितलंय.
हं.
मग दिसायला कुठलं चांगलं दिसतं बुफेमध्ये? सर्वात बेस्ट सुंदर काय दिसतं बुफेमध्ये? सॅलड, सॅलड बार, सॅलडचा एरिया असतो तो किती, आणि ते डेकोरेट पण करते, क्राफ्ट पण करतात, किती सुंदर दिसतो.
हं. डेकोरेट.
सर्वात दिसणारा तोच भाग असतो.
बरोबर.
सो हृदय, फळं, भाज्या, ते सगळं दिसायला पण सुंदर दिसतं.
हं.
हृद्या रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या, असा जो आहार आहे तो हे आयु, सत्व, बल, आरोग्य, सुख, प्रीती, विवर्धना, किती सिंपल सांगितलं.
हं.
कशाला कन्फ्युजन पाहिजे? हे खायचंय साधं जेवण.
बरोबर.
बरं आहे ना, बायकांचं काम पण कमी झालं, हो की नाही?
<laughs>
ते उगाच गाजराचा हलवा करायचा म्हणजे किती वेळ आहे, किती मेहनत आहे.
त्याच्यापेक्षा गाजर खा.
ते <laughs> सुंदर दिसतं, किसलंय नुसतं, लिंबू मीठ घातलं, बस झालं, चला खा, संपला तो हलवा बिलवा नको.
<laughs> खा आता काय. <chuckles>
म्हणजे किती बायकांचं काम पण कमी झालं बघा. त्यावेळचा कृष्ण बिचारा आमचा पण विचार करणारा होता.
बरोबर.
दुसरं सांगितलं त्याने, कटु आम्ल लवण त्युष्ण तीक्ष्ण वृक्ष विदाहिनाः आहारा राजस श्रेष्ठा दुःख शोक अमयप्रदा. तुम्हाला दुःख, शोक म्हणजे मृत्यू आणि अमय म्हणजे रोग, हे तीन देणारा आहार कसा आहे?
हं.
कटू,
ओके.
तिखट, जळजळीत, आम्ल, आंबट, लवण, खारं. आता सध्या सध्या खाऱ्याचं जमाना, सगळं कुरकुरे, लहान मूल सुद्धा आईच्या कडेवर नसतं ते कुरकुरेचं दाखवतं पाकिट, सगळं खारवलेलं आवडतं.
कुरकुरे. बरोबर.
वेफर्स, कटू आम्ल लवण अत्युष्ण, अतिउष्ण, काय ते सिझलर, आईस्क्रीम पण सिझलर ना असतं काहीतरी, ते सिझलर म्हणजे एकदम गरम गरम तव्यावरच आणलेलं.
हो, ते तर आहे. हं.
कटू आम्ल लवण अत्युष्ण, अतिउष्ण, तीक्ष्ण, अति तिखट, तीक्ष्ण, रुक्ष, फ्राय करून करून या रेसिपीमध्ये दाखवतात ना कसं भरपूर फ्राय करा, इतकं फ्राय करा की त्यातनं तेल सुटलं पाहिजे, तर मग ते चांगलं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे रुक्ष, कटू आम्ल लवण अत्युष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिना.
हं.
आणि जे दाहक आहे, जे आज आपण हॉटेलमध्ये जेवल्यानंतर उद्याला सकाळी लक्षात येतं आपण काय जेवलो, हो की नाही.
खरं आहे. अगदी.
तर असं जे अन्न आहे ते दुःख, शोक, रोग देणारं आहे. आणि काय पाहिजे तुम्हाला? स्पष्ट स्पष्ट सांगितलं, फार जास्त काय हे खा ते खा, खाऊ नका खाऊ नका. पुन्हा सांगितलं यातयामम गतरसम पुती पर्युषितम च यत उच्चिष्टमपि चामेद्य भोजनम तमसप्रियम.
हं.
तमस म्हणजे अज्ञान, अंधकार, दुःख. हे जर हवं असेल तुम्हाला तर यात यामम, याम म्हणजे एक प्रहर, एक प्रहर म्हणजे 3 तास.
हं.
3 तासापेक्षा आधी शिजवलेलं अन्न खायचं नाही, कारण ते कसं झालं, यात यामम गतरसम, त्यातला रस गेलाय, सगळं गेलंय त्यातलं.
नाही. हं.
पुती पर्युषित झालेलं आहे, शिळं झालेलं आहे, पुती पर्युषितम च यत.
ओके.
त्यांनी 3 तासापेक्षा अधिक काळ शिजवलेलं अन्न शिळं सांगितलंय, खायचं नाही सांगितलंय.
हं.
आम्ही काय करतो?
बरोबर. आदल्या दिवसाचं रात्रीचं पण दुसऱ्या दिवशी गरम करून खाणार फ्रिजमधनं काढून आपण.
<laughs> सॉरी, असं आहे सगळं.
तर
त्यामुळे आपल्याला हे एवढे 3 श्लोक जरी गीतेमधले लक्षात ठेवले तरी श्रीकृष्णाने आपल्याला व्यवस्थित आहारशास्त्र समजावून सांगितलेलं आहे.
हं.
कन्फ्यूज होण्याची गरज नाही. शक्यतोवर ताजं घरातलं. मग आता तुम्ही म्हणाल सोल्युशन काय मॅडम? हो, येस, सोल्युशन असं आहे की घरातनं कामाला बाहेर जाताना 9ला की 10ला तुम्ही घरचं, आईच्या हातचं, बायकोच्या हातचं, सासूच्या हातचं, कोणाच्याही घरच्या माणसाच्या हातचं, परत पोळीवाली बाई नको, स्वयंपाकीण नको.
हं. <chuckles>
घरात एवढी कुठे 15-20 माणसं असतात की मला स्वयंपाक करायला होत नाही.
बरोबर.
येऊन जाऊन 3-4 माणसं. घरच्या बाईने केलेला, ते तर पुढं आणखी खूप मोठा मस्त विषय आहे तो. तर घरचं सकाळी केलेलं जे 3च प्रकार करा, पोळी, भाजी, कोशिंबीर, भात, आमटी, भाजी, काही 2-3 प्रकार, पण मस्त ताजे ताजे असे बनवले, असे डायनिंग टेबलवर घेतले, असे खाल्ले, ते तुम्हाला सगळं काही देणार आहेत.
नक्कीच.
तर सकाळी जाताना, मग दिवसा तुम्ही कुठे काही खायची पण गरज नाही. एकदा घरातली अन्नाची ना मुख्य उद्देश काय माहिती, तृप्ती आली पाहिजे.
बरोबर.
तुम्ही घरी घरच्या प्रेमळ माणसाचं अन्न खाल्लं ना की तुम्हाला तृप्ती येते. ती तृप्ती घेऊन तुम्ही दिवसभर काम करा, भरपूर काम करा. दुपारी कुठेतरी काय चहा पाणी घ्यायचं असेल, कुठे लस्सी घेतली, कुठे ताक घेतलं, कुठे शहाळ्याचं पाणी घेतलं, कुठे उसाचा रस घेतला, कुठे काहीतरी घेतलं आणि संध्याकाळी लवकर जा घरी, 6 वाजता जेवा पुन्हा एकदा, मग परत 10 वाजेपर्यंत काम करा, आमचं काही म्हणणं नाही. पण 6 वाजता एकदा पुन्हा एकदा ती जी भुकेची वेळ मगाशी म्हटलं, त्या भुकेच्या वेळात पुन्हा 2 प्रकार, कढी खिचडी पापड, संपलं. काही जास्त नाही, जास्ती लागत नाही आपल्याला. सो असं जर तुम्ही आहार सिम्प्लिफाय केला ना, आणि मधल्या वेळात फळं खाल्ली, भूक लागेल तेव्हा, कुठे केळं खाल्ली, कुठे डाळिंब सोलून खाल्लं, कुठे पपई खाल्ली, काही खाल्लं, संपलं.
नक्कीच.
सो ही आहाराची एक छोटीशी टिप दिली. सकाळचा लवकर घरातनं बाहेर पडण्यापूर्वी full meal of the day, 2-3च प्रकार, त्याला काय फुल मील म्हणजे काय असं पंचपक्वानाचं ताट नको आहे. आणि संध्याकाळी लवकर 2च प्रकार, काय कढी खिचडी पापड आहे, भाकरी भाजी पालेभाजी आहे, चटणी आहे, थालीपीठ लोणी आहे, दही आहे, समथिंग वन डिश मील असं संध्याकाळी, पण ताजं, यात यामम, ताजं अन्न खायचं.
बरोबर.
मला असं वाटतं की या आहाराचं भगवद्गीतेनुसार जर आपण आचरण केलं तर श्रीकृष्णाची कृपाही लाभेल आपल्याला, दीर्घ आयुष्यही लाभेल, सात्विकताही लाभेल, सगळंच काही लाभेल.
नक्कीच.
मी तुम्हाला सगळ्यांना दीर्घ आयुष्याची शुभेच्छा देते आणि आज इथेच थांबते.
नक्कीच विनयाताई, खूप सुंदर पद्धतीने श्रीकृष्णांनी जसं डाएटचं आमचं कन्फ्युजन दूर केलेलं आहे त्या ह्याच्यात, तर नक्कीच आपल्या व्ह्युअर्स जे आहेत आणि प्रेक्षक जे आहेत त्यांना ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे.
<laughs>
आज आपण हा एपिसोड इथेच थांबवूया, पण थांबण्याच्या आधी पुन्हा एकदा तुम्हाला सांगणार की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एपिसोड कसा वाटलाय त्याच्यासाठी आम्हाला कमेंट्स पण करा. खूप खूप धन्यवाद विनयाताई.
सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड ही Lote Parshuram industrial area MIDCमध्ये basic drugs म्हणजे API, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. 100मध्ये 87% प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज 158 कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा प्लांट USFDA, UKMCA अशा 28 ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 39 वर्ष ते आहेत.